Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
मित्रांनो, Sip कोणी करावी? तुम्ही Sip केली पाहिजे का? करत असाल तर थांबलं पाहिजे का? आणि करत आहेत तर वाढवलं पाहिजे का? अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर मी व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागचे बावीस तेवीस वर्ष झालं Finance मध्ये काम करतोय. बघा मित्रांनो, Sip कोणी करावी? Sip प्रत्येकाने करायची गोष्ट आहे का? तर याचं उत्तर नाही असं आहे. मला खूप सारे लोक, मी आता सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवून टाकत असतो, संपर्क करतात, सर दोन हजाराची Sip करायची, सर पाच हजाराची Sip करायची. बघा, या लोकांनी माझं असं मत आहे की Sip करू नये. का? तर बघा, Sip करण्यासाठी एलिजिबिलिटी कॅटेगरी आहे असं मला वाटतं. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकतात, ते म्युच्युअल फंड हे सब्जेक्ट टू मार्केट रिस्क असल्यामुळे वर खाली वर खाली होत असतात, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. आता तुम्ही पाच हजाराची Sip केली, दोन हजाराची Sip केली, अचानक घरात कोणी आजारी पडलं, अचानक अपघात झाला, तुमच्याकडे पैसे नाहीत, मार्केट खाली आहे, तुम्हाला काय करायला लागेल? पैसे काढून आणावे लागतील. मग ते वाढलेले असतील किंवा कमी झालेले असतील. इन बोथ केसेस तुम्ही ज्या गोलनी, उद्देशाने पैसे इन्व्हेस्ट करतायत तो उद्देश पूर्ण होत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय येते की तुम्ही पाच हजार रुपये वाचवू शकता की नाही. पाच हजार आणि पुढचे दहा दोन तीन महिने चार महिने पैसे वाचवा सगळ्यात पहिलं. आणि हेल्थ इन्शुरन्स, फॅमिली फ्लोटर, सगळ्यांची ज्यांची बिलं तुम्हाला भरावी लागतात तो पहिला तुम्ही विकत घ्या. हेल्थ इन्शुरन्स नाही तर तुमच्यासाठी म्युच्युअल फंड, शेअर मार्केट ही गुंतवणूकच नाही. दुसरं, तुमच्याकडं एमर्जन्सी फंड नाही आहे आणि अचानक कोरोनासारखी परिस्थिती निर्माण होते किंवा ए आयच्या माध्यमातून जे काही आजचे स्किल्ड वर्कर आहेत ते अनस्किल्ड होतात आणि तुम्हाला फोर्सफुली घरी बसायला लागतं, फोर्सफुली रिटायरमेंट लादली जाते. ठीक आहे, तुम्हाला काहीतरी स्किल शिकून परत नोकरी मिळू शकते, त्याला सहा महिने लागणार. मला सांगा, या सहा महिन्यात तुमच्याकडे जर जगायला पैसे नाहीत तर तुम्ही काय करणार? गुंतवलेली जी काय रक्कम आहे म्युच्युअल फंडमधली, मग ते मार्केट करोनासारखी परिस्थिती असेल खालीच असणार आहे, पण नुकसानीमध्ये तुम्हाला पैसे घरी आणू आणावे लागू शकतात आणि प्रॉब्लेम काय होणार, तुमची जी काही गोल आहे ते काय पूर्ण होणार नाही. मग दुसरं जे एलिजिबिलिटी गोष्ट आहे ती आहे सहा महिन्याचा निदान निदान तुमच्याकडं एमर्जन्सी फंड पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट येते ती म्हणजे फॅमिली प्रोटेक्शन. तुम्हीच कमवता व्यक्ती नाही, फक्त कमवत्या व्यक्तीचा टर्म इन्शुरन्स पाहिजे. ह्या तीन गोष्टी काढल्याशिवाय तुम्ही बिलकुलही इन्व्हेस्टमेंट करायची नाही. दुसरं माझं असं मत आहे की तुम्ही जर दहा पंधरा हजार रुपये कमवता, त्यातून तुम्ही पाच हजार रुपये वाचवायची मानसिकता ठेवताय, व्हेरी गुड, करू पण शकता, पण मी अशा लोकांना थोडंसं थांबा आणि विचार करा असं सल्ला देईल. मित्रांनो, जर तुम्ही दोन हजाराची Sip करू शकताय, सगळं तुमच्याकडे तिन्ही गोष्टी आहेत, तर मी असं म्हणेन दोन हजार रुपये वाचून तुम्ही आहे ना एक सायझेबल दहा वीस हजाराची रक्कम जमा करा आणि असं काहीतरी स्किल शिका तुमच्या फील्डमधलं, ज्याच्यामुळं तुमचा पगार पुढच्या एका वर्षात वीस वरून पन्नास जाऊ शकतो, साठ जाऊ शकतो. कुठलीही फील्ड या जी तुम्हाला तुम्ही शिकल्यानंतर, एखादा कोर्स केल्यानंतर, एखादी स्किल डेव्हलप केल्यानंतर जास्त अर्निंग देऊ शकतो. त्या थोडासा अभ्यास करायला लागेल. गुगल आहे, चॅट जीपीटी आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत की काय तुम्ही असं नॉलेज घेतलं म्हणजे तुम्हाला चांगलं अर्निंग मिळू शकतं. माझं असं मत आहे, जगात सगळ्यात बेस्ट जर तुम्ही काय शिकू शकता आणि जे सगळ्यात जास्त उत्पन्न देऊ शकतं ते म्हणजे आर्ट ऑफ सेलिंग. विक्री कौशल्य ज्या गोष्टी व्यक्तीकडे आहे तो जगातला सगळ्यात बेस्ट अर्नर बनू शकतो. बघा, तुम्ही ट्राय करायला हरकत नाही. विक्री कौशल्याचे खूप सारे क्लासेस आहेत, पुस्तकं आहेत, ते शिका. म्हणजे माझ्याकडनं मला हे वाटतं की सगळ्यात बेस्ट कौशल्य आहे. मित्रांनो, दोन हजाराचे एस आय पीने तुम्हाला करोडपती व्हायला खूप वर्ष लागतील, पण जर तुम्ही तुमच्या स्किल डेव्हलपमेंटवरती इन्व्हेस्टमेंट केली तर उद्या जरा पन्नास हजार रुपये कमवायला लागले तर तुम्ही महिना वीस तीस हजार रुपयाची एस आय पी करू शकाल आणि खूप लवकर करोडपती बनू शकाल किंवा चांगलं फायनान्शियल स्टेबलला पोहोचू शकाल. तुम्हाला कोणतं स्किल माहीत आहे का एखादं ज्याच्यामधनं आत्ता जर शिकलं तर खूप चांगलं अर्निंग किंवा ते स्किल जर डेव्हलप केलं तर खूप चांगलं अर्निंग मिळू शकतं, तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, इतर लोकांना फायदा होईल. साहेब, पेराल तेव्हा आपल्याला इतरांचा फायदा केला तर आपलं नुकसान कधीच होत नाही. जे द्याल ते मिळतं. आनंद द्या आनंद मिळेल, प्रेम द्या प्रेम प्रेम मिळेल, भरपूर मिळेल. निसर्गाचे नियम आहे, जे द्याल ते मल्टिपलमध्ये मिळणार. सो खाली नक्की सांगा तुमच्याकडे काही आयडिया असेल ज्याच्यातनं चांगली वेल्थ क्रिएट होऊ शकते, माझे मित्र जे बघतायत त्यांना फायद्याचं ठरू शकेल. मी सांगितलं सेलिंगचं कौशल्य, अजूनही खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण हा व्हिडिओ त्याच्यासाठी नाही आहे. कोणी करायची इन्व्हेस्टमेंट? ज्याचं स्किल चांगलं आहे, ज्याचं अर्निंग चांगलं आहे त्यांनी इन्व्हेस्टिंगकडे जावं. ज्यांचं अर्निंग चांगलं नाही त्यांनी स्किल गेनकडे जावं. साहेब, दोन हजार एस आय पीनी, पाच हजार एस आय पीनी तुम्ही माझ्याकडे करा, कोणाकडे करा, आमचं आम्हाला काही असा विशेष फरक नाही पडणार, तुम्हाला खूप फरक पडणार आहे. त्यांनी पण करोडपती होता येईल, पण तीस वर्षानंतर मला तुम्हाला करोडपती होताना पाहायचंच नाहीये किंवा फायनान्शियल स्टेबल होताना पाहायचं नाही, मला लवकर पाहायचं आहे. थोडंसं तिकडे एफर्ट घ्या प्लीज, विनंती आहे माझी. स्किल आलं की पगार वाढतो, माना अथवा मानू नका, कोणतंही स्किल गेन करण्याचा प्रयत्न करा. मग कोणते स्किल आहेत ते बघा. बघा आता पुढची स्टेप, बरीचशी लोक आहेत जे लाख रुपये दोन लाख रुपये महिन्याला कमवतात, चांगलं स्किल आहे, चांगल्या लोकांनी हायर केले, त्यांना पगार चांगला येतो. पाच हजाराचे एस आय पी करायचं म्हणतात. मला सांगा काय होणार आहे तुमच्या पाच हजाराच्या एस आय पी? पहिलं तर हे सगळं पूर्णच पाहिजे, हेल्थ इन्शुरन्स पाहिजे, टर्म इन्शुरन्स पाहिजे, एमर्जन्सी फंड पाहिजे. त्याच्यानंतर चार गोष्टीसाठी इन्व्हेस्टमेंट केली जाते. सेकंड सोर्स ऑफ अर्निंग म्हणजे काय, आज ना उद्या हे मशीन काम करायचं बंद करेल, त्यावेळेला सुद्धा उत्पन्न आलं पाहिजे. मग तुम्हाला लवकर अर्ली रिटायरमेंट पाहिजे आणि तुम्ही पाच हजाराची एस आय पी करता, मला सांगा रिटायरमेंट होणार आहे का तुमची? काहीतरी कामाला येणार का ते पैसे? हे काय अमाऊंट करायची ते नाही केलेली बरं, तुमचं काही गोल पूर्ण होणार नाहीये, उगीच ते टाकले आणि काढले एवढंच होईल. सेकंड सोर्स ऑफ अर्निंग. दुसरं येतं लॉंग टर्म एक्सपेन्सेस. मला मुलांचं शिक्षण आहे, लग्न आहे, खर्च करणं गरजेचं आहे किंवा घर घ्यायचं आहे, व्हॉटएव्हर. मग हे लॉंग टर्म एक्सपेन्सेस करायचे, त्याच्यासाठी गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. त्यानंतर येतं लाईफस्टाईल अपग्रेड करणं. आहे ही कार किंवा आहे हा मोबाईल आयुष्यभर वापरू शकत नाही. मी जर नोकियाचा ठोकळा फोन घेऊन फिरलो आजही तर काळा कालबाह्य ठरेल. मला मो काळानुसार मोबाईल बदलायला लागेल, अँड्रॉइड घ्यायला लागेल किंवा अजून काय घ्यायला लागेल. हे जे काही लाईफस्टाईल इन्फ्लेशन होत आहे, तर लाईफस्टाईल अपग्रेड करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आणि चौथं येतं फन, वर्ल्ड टूर करायचे आहे, फॅमिलीला घेऊन जायचं आहे, दरवर्षी फिरायला जायचं आहे, याच्यासाठी पैसे बाजूला ठेवले पाहिजेत. आता तुम्ही लाख रुपये कमवतायत तर मला असं वाटतं की ज्या लोकांची मानसिकता आहे थर्टी पर्सेंट फॉर्टी पर्सेंट वाचवण्याची, त्यांच्यासाठी हे चारही गोल पूर्ण होऊ शकतात. हे तुमच्या कमाईचे वीस तीस टक्के, तीस ते चाळीस टक्के वाचवायची तुमची मानसिकता आहे, हे चारही गोल पूर्ण होतील. आणि जर तुमची मानसिकता पाच हजार दोन हजार करण्याची आहे तर मला नाही कळत की तुमचं कोणतं गोल गोल पूर्ण होणार आहे. लॉंग टर्म एक्सपेन्सेस, मुलांचं शिक्षण होणार आहे दोन हजार पाच हजारात. विचार करा. उगीच मग मी पण Sip करतो किंवा मला पण Sip करायची, माझ्या पण मित्रांनी केली म्हणून मला करायचं आहे, असल्या भानगड नाही. माझं गोल काय, मला नक्की अचीव काय करायचं, किती दिवसात करायचं आहे, कसं करायचं आहे, हे सगळं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. माहीत नाही तर अडचण काही नाही. इकडे खाली काय फॉर्म दिलेला आहे तिकडे भरायचा, माझी टीम संपर्क करेल, आपण भेटू, आपण त्याच्यावर डिस्कशन करू, तुम्हाला किती दिवसात रिटायर व्हायचं आहे, किती पैसे वाचवले पाहिजे, किती लागू शकतात, हे सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करता येतं. ते करा आणि त्या अकॉर्डिंग आयुष्य प्लॅन करा. फायनान्शियल प्लॅन यालाच म्हणतात. उगीच आपलं उठायचं, कोणीतरी Sip सांगतंय, कोणीतरी इन्शुरन्स सांगतंय, कोणीतरी रिटायरमेंट प्लॅन सांगतंय, असल्या गोष्टी करू नका. बघा, त्याच व्यक्तीनी Sip करावी ज्यांनी ह्या तिन्ही गोष्टी सायझेबल केल्यात. नाही तर दोन लाखाचा इन्शुरन्स काढलाय त्याने काय होत नाही. दहा लाख रुपये कमवतात, दोन लाख रुपयाच्या इन्शुरन्सनी आयुष्याचं वाटोळं होतं, बाकी काय होत नाही. आजारी पडल्यावर दहा लाख रुपये बिल येणार आणि तुम्ही दोन लाखाचा इन्शुरन्स घेऊन काय बसलाय. तर सायझेबल हे सगळं केलंय. त्याची मानसिकता आहे की बाबा वीस तीस टक्के अर्निंगच्या मी इन्व्हेस्टमेंट करू शकतो, चाळीस टक्के इन्व्हेस्टमेंट करू शकतो. अशाच लोकांनी इकडे यावं ज्यांची ही मानसिकता नाही आहे, मला करून बघायचंय, खाऊन बघायचंय, टेस्ट करून. आता काय बघता, एकसष्ट वर्ष झाली ना भारतामध्ये म्युच्युअल फंडला, मागचे दहा पंधरा वर्ष झाले, सगळ्यांनाच सगळं माहीत झालंय, सब्जेक्ट टू मार्केट रिस्क सगळ्यांनाच माहीत झालंय. आता सगळं माहीत आहे तरी पण तुम्हाला टेस्ट काय करायचं आहे? आणि ज्यांच्याकडे गोल आहेत त्यांनीच यावं म्युच्युअल फंडमध्ये. मला बरेच लोक म्हणतात मला Sip करायचं, मी म्हणतो का नाही, करून बघायचे साहेब. There is no investment without target and time frame. या जगात अशी गुंतवणूक गुंतवणूकच नाहीये जिच्यासाठी टार्गेट नाही आणि टाइम फ्रेम नाहीये. मला सांगा, केली तुम्ही Sip, काय करणार पैशाचं? काय तर तुम्हाला कोणतरी फिरायला गेलेलं दिसेल, काढाल जाल, वरती गेलं आनंदाने जाल, खाली गेलं दुःखाने जाल. काही कारण नाही तर करता कशाला? ते दुःखात नाही येणार तुम्हाला ते पैसे, प्रॉब्लेममध्ये नाही येणार घेऊन अजून. सो टार्गेट डिफाईन करा तर आणि तरच ही इंडस्ट्री किंवा हे वेल्थ क्रिएशनचं टूल तुमच्या कामाचं आहे. या कामी काहीही तुम्हाला गरज लागली, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावरती फॉर्म दिलेला आहे किंवा वरती इथे क्यू आर कोड आहे त्याच्यावरती स्कॅन करा, फॉर्म ओपन होईल, फॉर्म भरा, माझी टीम तुम्हाला संपर्क करेल आणि खरंच सिरियस व्हा. I am here to help you.
ज्यांना सिरियसली आपल्या आयुष्यात ह्या सगळ्या प्रॉब्लेममधनं, फायनान्शियल प्रॉब्लेममधनं बाहेर यायचं आहे, त्या सिरियस लोकांना हेल्प करायला आमची इन्स्टिट्यूट आणि Akash Gondawale सदैव तत्पर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. शेअर नाही केलं तरी ॲक्शन करा, कारण education is information, not a transformation. आयुष्य बदलायचं ॲक्शन फार गरजेची आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.